नमस्कार, आज आपण सर्वांनाच आवडणारी ambyachi vadi कशी तयार करायची हे पाहणार आहोत. ही आंबा वडी पहा, मस्त अशी मऊसूद, दाणेदार आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. अजिबात चिवट किंवा चिकट झालेली नाही. जरासुद्धा दूध, मावा, मिल्क पावडर न वापरता घरातच उपलब्ध असलेल्या चार साहित्यांमध्ये आज आपण ही वडी तयार केलेली आहे. विशेष म्हणजे ही वडी पंधरा ते वीस दिवस हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. अगदी वयस्कर व्यक्तींना सुद्धा खाता येईल इतकी छान अशी ही वडी तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारी ambyachi vadi कशी तयार करायची आज आपण हे पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. आंब्याची बर्फी तयार करण्यासाठी सर्वात आधी एका मोठ्या जाडबुडाच्या कढईमध्ये पाववाटी साजूक तूप घालायचं आहे. मी या ठिकाणी थोडंसं घट्ट साजूक तूप घेतलेलं आहे म्हणून पाव वाटी घेतलं. जर तुम्ही पूर्णपणे वितळलेलं साजूक तूप वापरत असाल तर या ठिकाणी तुम्हाला अर्धी वाटी साजूक तूप घ्यायचं आहे, म्हणजे कसं प्रमाण अगदी व्यवस्थित येईल. आता साजूक तूप चांगलं वितळलं आणि व्यवस्थित गरम झालं की लगेचच ज्या वाटीने तूप मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. तुम्ही रवा या ठिकाणी जाड न वापरता बारीकच रवा वापरा. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर तुम्ही तो एक दोन वेळा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता हा घातलेला रवा साजूक तुपामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि चांगला असा अगदी कमी आचेवरती भाजून घ्यायचा आहे. आता हा जो रवा आहे ना जास्त मोठ्या गॅसवरती न भाजता कमी गॅसवरतीच भाजा, म्हणजे कसं आतपर्यंत भाजला जाईल आणि बर्फी खाताना ना ती अजूनच रुचकर लागेल. चला तर एक साधारणतः अर्धी वाटी रवा भाजण्यासाठी आपल्याला पाच ते सहा मिनिटं ह्या ठिकाणी लागणार आहे. जेव्हा रवा चांगला भाजला जातो ना तेव्हा ना तो फसफसल्यासारखा होतो. जेव्हा असं फसफसल्यासारखं होईल ना तेव्हा समजावं रवा चांगला असा भाजून तयार आहे. आता रवा भाजताना ना मध्येच कुठेही कढई सोडायची नाही, सतत असं चमच्याने हलवतच राहायचं आहे, म्हणजे कसं रवा खाली तळाला लागणार देखील नाही आणि सर्व बाजूनी एकसारखा भाजला जाईल. पाच ते सहा मिनिटांमध्ये अगदी कमी आचेवरती रवा मस्त असा भाजून तयार झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रवा अगदी फसफसल्यासारखा वाटत आहे. जेव्हा असं होईल ना तेव्हा समजावं रवा मस्त असं खमंग भाजून तयार झालेला आहे. रव्याचा रंग देखील बदललेला आहे. आता ज्या वाटीने आपण तूप आणि रवा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून आता एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ घेताना ना स्वच्छ असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे काही छोट्या मोठ्या गुठळ्या असतील ना तर त्या निघून जातो आणि आपलं जे बेसन आहे ना ते मस्त असं हलकं होतं. हे पहा, आता भाजलेल्या रव्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आता हे घातलेलं बेसन पीठ देखील रव्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
काही रव्याच्या आणि बेसन पिठाच्या छोट्या मोठ्या गुठळ्या तयार झाल्या असतील ना तर त्या व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मोडून घ्यायच्या आहेत. आता जरी तुम्हाला हे मिश्रण फार कोरडं वाटत असेल तरीसुद्धा जसं जसं आपलं हे बेसन पीठ भाजत जाईल ना तसं तसं हे बेसन पीठ तूप सोडायला सुरुवात करतं आणि आपलं जे मिश्रण आहे ना ते छान असं पातळ होतं. आपण घातलेलं सर्व पाववाटी साजूक तूप या मिश्रणाने पूर्ण असं ओढून घेतलेलं आहे आणि आपलं मिश्रण फार असं कोरडं झालेलं आहे. पण काहीच हरकत नाही, अगदी कमी गॅसवरतीच आपल्याला आता हे मिश्रण भाजायचं आहे. जसं जसं बेसन पीठ भाजत जाईल ना तसं तसं हे मिश्रण ओलसर होईल, कारण हे मिश्रण तूप सोडायला सुरुवात करेल. या ठिकाणी साधारणतः पाच मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती हे रवा आणि बेसन पिठाचं मिश्रण मी सतत हलवत भाजूनच घेत आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आधी आपलं मिश्रण फार कोरडं होतं, पण आता थोडासा मिश्रणाला ओलावा आलेला आहे, कारण हे जे मिश्रण आहे ना ते मस्त असं भाजायला सुरुवात झालेली आहे. भाजायला सुरुवात झाल्यावर ते काय होतं, बेसन पिठाचं ना ते हळूहळू तूप सोडायला सुरुवात होतं. पण अजूनही मिश्रण पूर्णपणे भाजलेलं नाही. जेव्हा पूर्णपणे असं पातळ होईल ना तेव्हा समजावं अगदी छान असं भाजलं गेलं आहे. आता आपलं हे बेसन पीठ आणि रव्याचं मिश्रण भाजतच आहे तोपर्यंत आपण हे एका दुसऱ्या बर्नरवर ठेवून देऊयात आणि तोपर्यंत मी साखरेचा पाक तयार करून त्यामध्ये मँगो पल्प घालून घेते. तोपर्यंत दुसऱ्या साईडला ही कढई ठेवून घेते. पण लक्षात ठेवायचं मध्ये मध्ये असं हे मिश्रण हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली ते तळायला लागणार नाही. आता आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा आहे. त्यासाठी ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून पाव वाटी पाणी कढईमध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे. आपण एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं त्यामुळे एक वाटी साखर या ठिकाणी आपण वापरत आहोत. आता गॅस चालू करायचा आहे. साखर आणि पाणी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पाण्यामध्ये पूर्ण वितळू द्यायची आहे आणि त्यानंतर साधारणतः दोन मिनिटं आपल्याला ह्या पाण्याला साखरेच्या चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. आपल्याला साखरेच्या पाण्याचा एक तारीचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता घातलेली सर्व एक वाटी साखर पाव वाटी पाण्यामध्ये पूर्णपणे वितळली आहे. त्यानंतर या साखरेच्या पाण्याला अगदी कमी आचेवरती मी दोन तीन मिनिटं चांगली अशी उकळी काढून घेतलेली आहे. आता थोडासा पाक हातावरती घेतला आणि दोन्ही बोटांच्या मध्ये खेचल्यानंतर छान अशी एक तार निघत आहे. अगदी ह्याच पद्धतीचा एक तारीचा साखरेचा पाक तुम्हाला देखील तयार करून घ्यायचा आहे. आता असा जेव्हा एक तारीचा पाक तयार होईल ना तेव्हा लगेचच एक वाटी मँगो पल्प आपल्याला ह्या ठिकाणी घालायचा आहे. म्हणजे जो आंबा आहे ना त्यामध्ये पाणी वगैरे न घालता मी मिक्सरला चांगला असा बारीक करून घेतलेला आहे. आंब्याचे थोडेसे चंक्स राहिले ना तरी काहीच हरकत नाही, वडी खाताना अजूनच छान लागते. हे पहा, आंब्याचा गर काढून घेतला, मिक्सरमध्ये चांगला बारीक करून घेतला. मिक्सरमध्ये बारीक करताना पाणी दूध कशाचाही वापर केलेला नाही, फक्त ह्या ठिकाणी आंब्याचा एक वाटी गर घ्यायचा आहे. आता गॅस चालूच ठेवायचा आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि घातलेला संपूर्ण एक वाटी आंब्याचा गर ह्या उकळत्या साखरेच्या पाकामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आंब्याचा गर चांगला असा साखरेच्या पाकामध्ये मिक्स करून घेतला. आता गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती एक साधारणतः तीन ते चार मिनिटं आपल्याला हा साखरेचा पाक चांगला असा शिजवून घ्यायचा आहे.
या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल एक साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी बेसन पीठ आणि रव्याचं हे मिश्रण भाजूनच घेत आहे. कुठेही गॅस मोठा किंवा मध्यम केलेला नव्हता. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता आधी मिश्रण किती कोरडं होतं, आता पहा मिश्रणाने मस्त असं तूप सोडलेलं आहे. मिश्रण छान असं पातळ झालेलं आहे. अगदी ह्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे. जेव्हा असं रवा आणि बेसन पिठाचं मिश्रण भाजलं जाईल ना तेव्हा रंगही बदलतो आणि असं तूप सोडल्यामुळे पातळही होतं. जेव्हा असं होईल ना तेव्हा समजावं चांगलं असं हे भाजून तयार झालेलं आहे. जेव्हा तुम्हाला आंबा वडी अगदी रुचकर बनवायची असेल ना तेव्हा गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम न करता अगदी कमी आचेवरतीच आपल्याला सर्व प्रोसेस सुरुवातीपासून करायची आहे. आता हे पहा, या ठिकाणी हे रवा बेसन पिठाचं मिश्रण देखील चांगलं असं भाजून तयार झालेलं आहे. दुसरीकडे मँगो पल्प साखरेच्या पाकामध्ये घालून झाल्यानंतर तीन चार मिनटं चांगलं असं मी शिजवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता हा गरम गरम जो पाक आहे ना तो आपल्याला भाजून घेतलेल्या या रवा आणि बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपण जेव्हा असं गरम गरम साखरेचा पाक ह्यामध्ये घालणार ना तेव्हा रवा आणि बेसन पीठ मस्त असं हलकं होतं आणि छान अशी आपली दाणेदार बर्फी तयार होते. आता इथून पुढे गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम करायचा नाही, अगदी कमी गॅसवरतीच आपल्याला पुन्हा हे मिश्रण चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. आता हा घातलेला साखरेचा पाक चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल आपलं मिश्रण किती मस्त असं दाणेदार तयार झालेलं आहे. साखरेचा पाक घातल्यामुळे थोडंसं मिश्रण सुरुवातीला तुम्हाला पातळ दिसेल, पण जसं जसं हे शिजत जाईल ना तसं तसं छान असं घट्ट व्हायला सुरुवात होते. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पाक घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती ह्या मिश्रणाचा छान असा गोळा तयार होईपर्यंत म्हणजे सर्व मिश्रण एकसंध होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः एक दहा ते बारा मिनिटं तरी आपल्याला कमी आचेवरती साखरेचा पाक घातल्यानंतर हे मिश्रण शिजवायला लागणार आहे. आपलं हे बर्फीचं मिश्रण आत्ता फार पातळ आहे, पण जसं जसं शिजत जाईल ना तसं तसं घट्ट होईल. त्यासोबतच जेव्हा हे मिश्रण पूर्णपणे कढई सोडायला लागेल ना तेव्हा समजावं की छान असं शिजलं आहे. आता पहा कढईला पूर्णपणे हे मिश्रण चिटकत आहे, पण जेव्हा शिजेल ना तेव्हा छान असं एकसंध गोळा तयार होतो आणि अजिबात कढईला कुठेही चिटकत नाही.
या ठिकाणी
साधारणतः एक पाच मिनिटं झालेली आहे. हे मिश्रण मी अगदी कमी आचेवरती शिजवूनच घेत आहे. तुम्ही आता पाहू शकता आधी फार पातळ होतं पण आधीपेक्षा थोडं घट्ट झालेलं आहे आणि कढईला देखील जास्त चिटकत नाहीये, पण अजूनही आपल्याला थोडंसं घट्ट बनवायचं आहे. तुम्ही हे मिश्रण जेवढं जास्त घट्ट बनवून छान असा गोळा तयार करून घेणार ना तेवढी तुमची जी बर्फी आहे ना ती मस्त अशी दाणेदार तयार होणार आहे आणि अगदी लवकर देखील सेट होते आणि अगदी परफेक्ट तयार होणार आहे. चला तर आणखी आपण एक पाच ते सात मिनिटं कमी आचेवरती हे मिश्रण शिजवून घेऊया. मिश्रण शिजते तोपर्यंत मी अशा प्रकारच्या थाळीमध्ये आज ही बर्फी सेट करणार आहे, त्यामुळे आधीच थाळीला तूप वगैरे लावून घेतलेलं आहे.
हे पहा, साखरेचा पाक मिश्रणामध्ये घातल्यापासून टोटल कमी आचेवरती एक दहा ते बारा मिनिटं झालेली आहे. चांगलं असं मिश्रण मी शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही आता पाहू शकता या मिश्रणाचा मस्त असा गोळा तयार झालेला आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. त्यासोबतच आपलं हे मिश्रण कुठेही कढईला चिटकत नाहीये. हे पहा, अगदी परफेक्ट असं याच पद्धतीचं तुम्हालाही हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आता जेव्हा ह्या पद्धतीचं हे आपलं बॅटर तयार होईल ना तेव्हा लगेच शिजवलेलं गरमागरम बर्फीचं जे मिश्रण आहे ते तूप ग्रीस करून घेतलेल्या थाळीमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व मिश्रण मी थाळीमध्ये काढून घेतलं. चांगलं असं स्प्रेड करून घ्यायचं आहे स्पॅच्युलाच्या मदतीने. हे पहा, अशा प्रकारे बर्फीचं जे मिश्रण आहे ना चांगलं असं मी थाळीला सेट करून घेतलेलं आहे. चांगलं असं एकसारखं पसरवून देखील घेतलेलं आहे. परफेक्ट रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता मी काय करणार आहे, थोडे काजू बदामाचे काप आहेत ना ते थोडेफार मी या बर्फीवरती घालते, म्हणजे बारीक किसणीने किसूनच घालत आहे. तुम्ही जाड जाड कापसुद्धा ठेवू शकता. थोडं किसणीने किसलं ना कसं बर्फी कापायला पण सोयीस्कर वाटतं, कारण की मोठे मोठे जर तुम्ही काजू बदामाचे काप घातले ना तर व्यवस्थित कापता देखील येत नाही. आता ही जी बर्फी आहे ना तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल, पण काय होतं जसं जसं हे मिश्रण थंड होईल ना तसं तसं रवा आणि बेसन पीठ घातल्यामुळे चांगलं असं मिळून येतं आणि अगदी छान अशा वड्या ह्या कट होतात. पण आता जर तुम्हाला फारच घाई असेल ना तर हे गरमागरम वडीचं मिश्रण ना तुम्ही लगेचच फ्रीजमध्ये पंधरा मिनिटासाठी ठेवून द्या. त्यानंतर तुम्ही लगेचच याच्या वड्या कट करून घेऊ शकता. जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल तर साधारणतः एक अर्धा ते पाऊण तास रूम टेम्परेचरवरती पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून द्या. त्यानंतर तुम्ही याच्या वड्या कट करून घेऊ शकता. आता मी हे वडीचं मिश्रण पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवते, त्यानंतर लगेचच वड्या कट करून घेणार आहे. या ठिकाणी पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहे. फ्रीजमध्ये हे बॅटर मी वडीचं मिश्रण जे आहे ते ठेवलेलं होतं. हे पहा, वडी मस्त अशी सेट झालेली आहे, हाताला कुठेही चिटकत नाहीये. आता लगेचच आपण ह्याच्या वड्या कट करून घेणार आहे. तुम्ही हव्या तशा मोठ्या छोट्या कशाही वड्या कट करून घेऊ शकता. आज मी चौकोनी शेपमध्ये मध्यम आकाराच्या वड्या कट करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा ही वडी कट करून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे सर्व वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आता वड्या अशा कट करून झाल्या ना त्यानंतर पाच दहा मिनिटांनंतर आपण डिमोल्ड करणार आहोत, म्हणजे कसं अगदी व्यवस्थित अशा सेट होतील. जर तुम्ही फ्रीजमध्ये ह्या हे मिश्रण ठेवणार नसाल ना तर हे जे वडीचं मिश्रण थंड झालं ना की लगेचच थोड्याशा वड्या कट करून घ्यायच्या आहे, कारण काय होतं जास्तीचं थंड झालं ना तर कडक होतं, त्यामुळे व्यवस्थित कट होत नाही. हे पहा, अशा प्रकारे मस्त अशी मी वडी कट करून घेतलेली आहे आणि पाच दहा मिनिटं झालेली आहे, असंच ठेवलं होतं. आता आपण वड्या ह्या डिमोल्ड करून घेऊयात. हे पहा, वडी अगदी मस्त अशी निघालेली आहे, कुठेही चिटकलेली नाही, अख्खीच्या अख्खी ही वडी निघालेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी छान अशा आपल्या ह्या वड्या दाणेदार तयार झालेल्या आहेत. मी दोन तीन वड्या तुम्हाला या ठिकाणी काढून दाखवते.
चला तर ह्याच पद्धतीने सर्व वड्या आपण काढून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी छान अशा अख्ख्याच्या अख्ख्या वड्या ह्या ठिकाणी निघालेल्या आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. तुम्हाला मी एक वडी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. वडी पहा मस्त अशी मौसूत आणि दाणेदार तयार झालेली आहे. अगदी तुम्ही खाताच तोंडात टाकताच विरघळणारी मस्त अशी आंबा बर्फी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही ही तयार केलेली रवा बेसन आंबा बर्फी जी आहे ना ती पंधरा दिवस हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. कशी वाटली तुम्हाला माझी याची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असंच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.